पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन आठ.
भारतीय जनता पार्टीच्या गाव चलो अभियानांतर्गत प्रणव परिचारक यांनी पांढरेवाडी या गावात प्रवास केला. पांढरेवाडी गावात विविध क्षेत्रातील नागरिकांसह महिला, शेतकरी, तरुण वर्गाच्या गाठीभेटी घेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या जनतेप्रती असलेल्या योजनेचा लाभ आणि कार्याचा जागर केला. पांढरेवाडी या गावामध्ये प्रणव परिचारक यांचे आगमन होताच फटाक्याच्या आतिषबाजीने त्यांचे स्वागत करण्यात आले. महिलांनी औक्षण करून त्यांच्या गावात स्वागत केले. यानंतर पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या प्रतिमेचे पूजन करत भारतीय जनता पार्टीच्या सरकारने आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनतेप्रती सुरू केलेली विविध योजनेची माहिती आणि माहितीपत्रके प्रणव परिचारक यांनी नागरिकांकडे दिली. लोकउपयोगी योजना या जनतेच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडवून आणू शकतील अशा योजनेची मोदी सरकारने आणल्या आहेत. मोदीची गॅरंटी हेच विकासाचे सूत्र आहे. त्यामुळे पक्षाचा कार्यकर्ता आणि समर्थ भावनेने काम करत असताना नागरिकांनी देखील देशप्रती समर्पणाने काम करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्यावर विश्वास ठेवावा, असे आवाहनही यावेळी परिचारक यांनी केले. पांढरेवाडी गावामध्ये परिचारक यांनी गावातील मान्यवर व्यक्ती, प्रतिष्ठित व्यक्ती, सर्वसामान्य नागरिक यांच्याशी संवाद साधला. नागरिकांनी आपल्या गावातील काही समस्यांची निवेदने, पत्रके व कैफियत परिचारक यांच्यापुढे मांडल्या. या सर्व क सूचना, कैफियत यांचा पाठपुरावा लवकरच केला जाईल, असेही त्यांनी आश्वस्त केले. या बैठकीत नमो ॲप डाउनलोड, बूथ स्तरावर कार्यकर्त्यांचे व जनतेचे व्हॉट्सअप ग्रुप तयार करणे, बूथ समितीची तयारी अशा अनेक महत्त्वाच्या विषयावर चर्चा झाली. यावेळी भारतीय जनता पक्षाचे सर्वसामान्य पदाधिकारी, ज्येष्ठ मार्गदर्शक मंडळी, कार्यकर्ते बंधू मोठ्या बहुसंख्येने उपस्थित होते.